लहानपण देगा देवा, पण देगा देवा, लहानपण देगा देवा. फार गोड चाले, तुकारामबा गोसावींनी गायलेली बारीक. हा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा रवा रवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. जयांगी हा हा दिना दे दे दिना हा, जयांगी मोठे पण तया यातना कठीण, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, देगा देवा, देगा देवा. किती अभंग गोड आहे, इतकी सुंदर चाल आहे, संपूर्ण असं वाटेल तुम्हाला इतकं गोड आहे फक्त.